हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर काल आपल्याकडे गाणं झालं आराध्याचं आणि आराधी लोक गेली काहीतरी साडेबारा एक वाजता आणि तीन अडीच तीन वाजल्यापासून जो पाऊस चालू झालाय तो अजून पाऊस चालू आहे. अजिबात पाऊसच उघडायचं नाव घेत नाही, दिवसभर असाच पाऊस चालू आहे. काही काही ठिकाणी गावांना, बऱ्याच गावांना पूर परिस्थिती आलेली. आणि पत्र्याच्या पाण्याने काय माहित आवाज तुम्हाला येतोय की नाही माझा. हे बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. कंटिन्यू पाऊस चालू आहे हा, कंटिन्यू. गुरांचं खाण्यापिण्याचं वांद झाले, काय करावं. आणि आज दिवसभर लाईट नव्हती, आत्ता लाईट आली. आता मी फक्त माझ्या मोबाईलला सहा टक्के चार्जिंग करून घेतली आणि म्हटलं थोडीशी अपडेट द्यावी. बरेच जण वाट बघत बसतात व्हिडिओची, मग ते चांगलं नाही वाटत, म्हणून मग म्हटलं थोडंसं टेक घ्यावा. तर चला मोबाईल चार्जिंगला लावते. लाईट आल्याबरोबर इकडं पॉवर बँक चार्जिंगला लावून ठेवलंय आणि बॅटरी वगैरे चार्जिंगला लावून ठेवल्या, कारण खूपच प्रॉब्लेम येतात. आणि आता जेवण वगैरे बनवायचे, अण्णांचं चाललंय जेवण. काय आ
भात आहे काय?
भात नाही भगर आहे. आणि चौधरी साहेब तिकडं लोळतायत, लोळतायत म्हणजे झोपी गेले असतील, भरपूर वेळ झालं लोळतायत. वैरण आणली, भिजून आले आणि मग म्हणले मला थंडीच वाजायला लागली, मग झोपलेत ते. तर चला थोडीशी काम आहे ती आवरून घेते पटकन. दिवाबत्ती करायची देवाला आणि चहा पाणी करायचे. तर गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ, सुप्रभात. कशी किचकिच झाली. असा इकडनं पाऊस येतो ना, मग शेडमध्ये जातो, अर्ध्या शेडमध्ये जातो. तर चौधरी साहेब बाहेर काढतायत गुरं, दूध घालून आले, धारा वगैरे झाल्या. त्यांची त्यांनी धारा वगैरे काढल्या. मी आज लेट उठली, मी आता फक्त एका गायची धार काढली. पाणी पी सकाळ सकाळी एवढ्या. तर आज छान असं सूर्यदेवान दर्शन दिलेलं आहे. इकडून एक आली, इकडून एक आली.
खपरी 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 रे.
आज आणलेत की काय?
पोहे आणले पोहे.
किलोभर पोहे आणले. अर्धा किलो खाते का?
तर आमचा आज देवीच्या माळावर जायचा प्लॅन चालू आहे.
कुठलं ठेव?
दोन्ही किती आणले तो? ओ ऐका ना,
कुठं जायचे? जाणार नाही का? हे काम आहे.
ओ चौधरी साहेब, पोहे किती आणलेत? एक एक किलो दोन्ही? एक किलो नाही ती अर्धा अर्धा किलो दोन्ही, अर्धा अर्धा आहेत ना? नाही, एक तुम्हाला एक आम्हाला. तर काल रात्री कोणता टेक घेतला नाही, कारण काल आमची लाईट बंद झाली होती. परत काय होतंय, लिंबाच्या झाडामध्ये वायर आहे ना, तिथं ती हल्ली की आमची लाईट बंद होती. ती जे कसा धडपडा उठलाय बाहेर निघायसाठी शेडमधनं. घ्या मॅडम.
ए, आवाज येतील.
माझा नाही आवाज तिला ऐकायला जात. ह्यात धर किटली, ह्यात धर. तिला आवाज देऊन ऐकायला येत असतं का? स्वराज नाही वेळ आला.
ती म्हणला मी नाही बोलत रानू काय.
<laughs> बोलत नाही रानू काय केला. मग अशी आला होता दुधाला, मी त्याला पाठवला. तर अजून आंघोळ वगैरे व्हायची, ब्रश केलाय आणि तोंड धुवून घेतलंय. भूक लागली, उशिरा उठली मी आज. तर चला भेटू नंतर, चहा पाणी वगैरे करून, फ्रेश होऊन फ्रेश होऊन चहा पाणी करून देवाची माळवत करून नंतर भेटूया आता. मच्छीवाले दादा <laughs> फोन करू करू पोरांना टोपी आणायला सांगितली, मला असली टोपी आणा म्हणून.
ए पोहे खाओ पोहे.
चिमणीची पिल्लं केवढी मोठी झालीत बघितली का? <laughs> मस्त झोपले तर. अरे देवा, दिसतच नाहीत की पण हे अंधारात फट्यामुळे दिसत नाहीत.
ए पिल्लांनो, ए पिल्लांनो, चिमणीचा पिल्लांचा एक नियम असतो बरं का, की चिमणीच्या पिल्लांना माणसाने शिवलं ना परत चिमणी त्याला जवळ घेत नाही, चिमणी बामणी नसती. पण ही चिमणीची नाही, ती पिवळे पिवळी तो ह्यांची पग
ते मी काय म्हणतोय, चहा बनवलाय का काय?
पिकलेलं ती काय पाखरांनी खाल्लेलं काढलं मी. चहा ठेवलाय, पोहे पण बनवते की तुम्हाला कुठं जायचंय का? मग
अगं मला अं, पाऊस फटाकला तर एखादा एकदम बाहेर आणावं लागतं तवा.
चहा बनवलाय मी, चहा बनवलाय, चहा वतते, चहा पिऊ दे मला थोडा, मला पण भूक लागली. मला रात्री मी थोडीशीच भगर खाल्ली होती, नंतर पोहे करते. तर या मंडळी चहा प्यायला. चहा झालेला आहे आमचा, उशिरा चहा झाला आज. अण्णांचा पण उपवास आहे, माझा पण उपवास आहे. मग चौधरी साहेबांसाठी फक्त पोहे, अं, स्वयंपाक उशिरा केला तरी जमन. अण्णा कुठं बाहेर गेले काय माहिती, आंघोळ करून झोपलेली दिसल्यावर म्हणले असतील आता ही कधी उठती काय माहिती. आपण गेलेलं बरं फिरून एक राऊंड. त्यांना सकाळी आंघोळ झाली की पहिले एक राऊंड मारायला लागतो, फिरून येतात कुठून नाही कुठून. तर जरा चहा पिऊन नंतर भेटूया. तर मंडळी त्यानंतर गेलो आम्ही करमाळ्याला आणि करमाळ्यामध्ये खूप गर्दी असते. ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कमलादेवी भवन, कमलादेवीची यात्रा असते करमाळ्याच्या देवीची, आणि खूप गर्दी असते. त्यामुळे करमाळ्यामध्ये कुठं टेक घेतलेलं नाही आणि शुक्रवारचं जे अर्धवट काम राहिलेलं होतं त्या कामासाठी गेलो होतो, त्यामुळे अर्जंट गेलो आणि लगेच आलो. तर मंडळी आलेली करमाळ्यावरून आणि आज आणलं बघा सेल घड्याळाला. शुक्रवारी गेलेली तेव्हा विसरली होती आणायचं, आज रविवार आहे, आज परत गेलेली तर आज आठवण करून आणलं. विसरून राहायची ना मी पण, मग आज आठवणीने घेऊन आले सेल. आणि बघा ना आज लाईट आहे घरात, घरात लाईट आहे, पण मला आज शेळ्या सोडायच्यात. आता आठवडा झालं, तुम्हाला पण माहिती कशी परिस्थिती झाली, किती पाऊस आला होता, काय काय कशी कशी कंडिशन झालेली, गुरं सोडता येत नव्हती, गुरांचं मरण झालं, किती किती लोकांचे गुरं वाहून गेले देवा. मी दरवर्षी म्हण मी नेहमी म्हणते आमचा भाग दुष्काळी भाग आहे, आमच्याकडे पाऊस कमी पडतो, पण यंदा आम्हाला चांगला पाऊस झाला बरं का, आम्हाला चांगला झाला, पण लोकांचं एवढं नुकसान होऊन आपल्याला चांगलं होणं, चांगला पाऊस होणं, त्याच्यापेक्षा आम्हाला न चांगला झालेला बरा.
सेल टाकून पण घड्याळ चालू होईना झाले. आहे तसा संसार सोडून गेले जीव वाचवण्यासाठी. तर बघा बरं त्यांना काय वाटत असेल त्या लोकांना, आणि त्यांचा किती आत्मा तळमळत असेल, त्यांना बिचाऱ्यांना काय काय त्रास होत असेल बघून असा. काही जणांची गुरं मेली देवा. एक एका दादानी तर ह्याच्यातल्या बार्शीमधल्या एका दादानी आत्महत्या करून घेतली. पेरूत पाणी, कांद्यात पाणी, ऊसात पाणी, आता काय करणार, लोकांचं देणं कशाने फेडायचं. खरं तर एवढं नाही भावनिक झालं पाहिजे, पण काय करणार, इतकं नाही, इतकं हारायचं नाही कधी, पण हारतात शेतकरी. काय असते, काही जण काही जणांना इन्कमचा काही सोर्सच नसतो, काही म्हणजे काहीच नाही, एकटा कमवणारा माणूस, आणि त्यांनीच त्याला जर वाटलं की आता काही उरलं नाही तर मग बाकीच्या कुटुंबाने कसं करायचं. खूप अवघड कंडिशन आहे. तर एवढं एवढ्या अवघड कंडिशनमध्ये सगळ्यांना बघून आहे ना, खरं तर मला मी दोन दिवसापूर्वी एक ब्लॉग टाकला होता बघा की डोळ्याचं पारणं फिटलं एवढा पाऊस बघून आणि एवढ्या विहिरी भरलेल्या बघून. म्हणजे मी आनंदात आणि उत्साहामध्ये तो व्हिडिओ पोस्ट केला होता की किती छान वाटते, सगळीकडं पाणीच पाणी दिसते, विहिरीला पाणी आले, सगळ्या विहिरी भरलेल्या आहेत आमच्या, खूप भारी वाटायला लागलं. आम्हाला आनंद मिळतोय तेव्हा इतकी जण दुःखात असतील तर असला आनंद काहीच कामाचा नाही. सगळेजण सुखी असावेत पृथ्वी तळा पृथ्वी तळावर. तर असो, काय करता येणार आहे, कुठं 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 कुणाला मदत करायची, कशी करायची. आणि मी पण एक शेतकरीच आहे की मी पण त्या कंडिशनमध्ये नाही की मी कुणाला तरी मदत करावी, पण इथं काही इलाजच चालत नाही की कुठं कुणाला कशी कुठून मदत करावी. मला ना खूप मनापासून वाटत होतं की ते बार्शीमध्ये त्या दादांनी ज्या आत्महत्या केलेली ना त्या कुटुंबाला मी थोडे तरी मदत केली असती. आपण केलेलं दान ह्या हाताचं ह्या हाताला कळू नये. मी केली असती, गुप्तदान केलं असतं, मी कुणाला यूट्यूबवर सुद्धा सांगितलं नसतं. मी बऱ्याच व्हिडिओ खाली त्यांच्या कमेंट पण केल्या की या कुटुंबाचं आहे ना यू पी I किंवा बँक डिटेल काही पण तुम्ही पोस्ट केलं ना तर त्याच्यावर सगळेच, मीच काय सगळेच जण भरपूर कमेंट होत्या त्याच्या खाली पण भरपूर लोकांनी त्यांना मदत केली असती. सरकार करू किंवा न करू, आपण केलीच असती सर्वांनी त्यांना मदत, पण ते काही मार्गच नव्हता त्यांना मदत करण्यासारखा. आणि पूरग्रस्तांना पण काही मदत करता आली तर करायला पाहिजे, पण आमच्या इथून म्हणजे आसपास कुठं असं एवढं नुकसान नाही झाले पूर येण्यासारखं. सीना नदीला पूर आला पण ते बरंच बरंच लांब आहे, पंचवीस पंचवीस तीस तीस किलोमीटर अंतरावर आहे, आणि आपण बाई माणसं जाऊन तिथं काही करू शकत नाही ना, मग काही इलाजच चालत नाही. पण तरी पण मला जर जिथं जमेल ना की मला मी इथं मदत केली पाहिजे तर शंभर टक्के मी मदत करणार. तर बघू, जे असेल ते असेल. आता जसं होईल आपल्या हाताने ह्या पाच बोटाने धर्म करावा आणि ह्या पाच बोटांना ह्या हाताना धर्म केलेला ह्या हाताला कळू नये. त्याच्यामुळं मी काय कुणाला सांगणार नाही मी काय केलं कुठं केलं, पण एक मी इच्छा व्यक्त केली की मला आहे मदत करायची त्यांना. आणि मला खूप मनापासून वाटलं की आम्हाला एकदा आनंद मिळाला. आमच्याकडे सगळेजण बोलतायत की जवळजवळ शंभर वर्षांनी असा पाऊस झालाय, शंभर वर्षातून असा पाऊस झालाय. म्हणजे शंभर वर्षाच्या आधी पण झाला होता का ते माहीत नाही, पण शंभर वर्षातून पहिल्यांदाच असा पाऊस झालाय. पण सगळे खुश होते आमच्याकडं, जिथं आम्हाला पाण्याची खूप टंचाई असते आमच्याकडं पाण्याची, म्हणजे एकदम पावसाच्या जीवावरच्या शेतीत आमच्या. पण इतक्या लोकांना आनंद, एवढ्या लोकांना दुःखामध्ये बघून आहे ना एकाला पण वाटत नाही की आपल्याला असं पाऊस दरवर्षी व्हावा. मला हेच तुम्हाला सांगायचं होतं. तर चला, आज ही माझी महामाया आज आहे, पण मला जायचं आता शेळ्या सोडायला. दोन चार दिवस झाले शेळ्या बांधून आहेत पावसामुळं. तर चला त्यांना शेळ्यांना चारून आणते. मला इस्त्री करायची होती कपड्यांना, मला माझं ठरलं होतं दोन दिवस झालं मी म्हणायची इस्त्री करायची इस्त्री करायची, तर लाईट नसायची. आज लाईट आहे तर मला शेळ्या घेऊन जायचे, कारण आज पाऊस चांगला एकदम स्वच्छ ऊन पडलेलं दुपारपासून मस्त. आता थोडं झाकळले आणि काहीतरी साडेचार साडेचार नाहीत वाजले. हे बघा घड्याळ चालू होई नाही, सेल टाकले तरी पण घड्याळ चालू होई नाही. आता काय करावं ह्याला, तर बघू काय करता येईल. घड्याळ चालू आहे, काटा हे होतोय, घड्याळात मोबाईल दिसतोय. काटा ना हलतच नाही, हा सेकंड काटा जागेवरचा हलत नाही, तिथंच टिक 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 करून सरकतोय. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी जाणार आहे आता शेळ्या घेऊन, घड्याळाचं काय करायचं तर बघतील चौधरी साहेब. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवत जावा राव तेवढं. तर बाय.